नृत्य नाद संगीते सकळ ब्रह्मांड डोलते, नृत्य नाद संगीते सकळ ब्रह्मांड डोलते. प्रिय रसिक माय बापा, कसं तुझ्या चरणाची धूळ रसिका कलावंत आम्ही, तुझ्या चरणाची धूळ रसिका कलावंत आम्ही, गोड मानून घ्यावी सेवा कृपावंत तुम्ही. असं दादा कसं आहे, दोन दिवसाला आमची गावची यात्रा, आणि गावची यात्रा करायची म्हणजे एकट्या माणसाचं काम आहे का? म्हणून म्हणते दादा, गावची यात्रा करायची म्हणजे दोघा तिघांना बोलावलं पाहिजे, बरोबर आहे का? म्हणून म्हणते दादा, लाख लाख डोळ्यांवरती कलाकारांचं राज्य असते या, लाख लाख डोळ्यांवरती कलाकारांचं राज्य असते या, परंतु स्वतःच दुःख विसरून तुम्हा रसिक मायबापाला हसवून रडून आम्हा सोंगाड्याचं काम असतं. म्हणून म्हणते दादा, आपली आई मराठी भाषा आपण बोलू तशी बोलता येते आणि बोलू तशी वळवता येते, पण एखादा वाईट शब्द आम्हा सोंगाड्याच्या तोंडातून सुटला तर तो माफ करा. हीच प्रथमता तुम्हा रसिक मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र विनंती. असो. ए दादा, ए पोराओ, कसं आहे, दोन दिवसाला आमची गावची यात्रा, चार वर्ष झाला आपला कोरोनाचा काळ होता, आपल्या खेड्या गावच्या यात्रा बंद होत्या. यंदा तरुण पोरांच्या हातात कार्यक्रम आलाय, आपल्या गावची यात्रा झाल्या पाहिजे. आणि गावची यात्रा करायची म्हणजे एकट्या माणसाचं काम आहे का? त्यामुळे गावातले दोन चार कार्यकर्ते हाताशी धरतो आणि यंदा कशी तरी गावची यात्रा पार पाडतो. त्यामुळे आमचे जवळचे मित्र गौरव दादा जुन्नरकर ते आले, त्यांना बोलावून घेतो आणि पुढच्या कामाला लावतो. ओ गौरव दादा जुन्नरकर,
राम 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 मित्रांनो, कस काय चाललंय बाबा?
राम राम बाबा, राम राम. काय नाही बाबा, तुझ्या आशीर्वादानं माझ्या आज अत्यंत चालेल.
अरे मातीत गेला माझा आशीर्वाद.
तुझं कसं काय झालं?
तुला कापड दिसत आहेत का?
अरे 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 कापड, अरे नवरदेवाचे कापड घातले
अरे आग लागली त्या नवर देवाला. आई बापाने एवढं हौसाने लग लगीन लावून दिलं, काय ते आलं आणि वरती कपडे सुद्धा काय दिले आम्हाला
मग तो लगेच झाला.
वाटोळं केले बाबा.
अरे सांगा, फोन करायचा मला.
त्यांना फोन करायला काय फोनला काय चाटीत होतं मा
नाही नाही, तुझ्या कापडावर उकळतय की
आता आयुष्याची बरं मुंड्या तिकडे बाजार फेकून आलो.
काय झालं काय
अरे आई बापांनी लगीन करून दिलं निवड शिंग्याचं स्वांग काय काय.
काय मग काय झालं काय?
अरे पण बाई माणसाचं काम आहे सकाळी लवकर उठावं, लवकर उरकावा,
हा, बाई माणसाचं काम आहे सकाळच्या पारी लवकर उठावं, झाडून जुडून मारावं.
बरोबर का नाही? झाडून जुडून द्यावं. हा, आमचं दहा वाजता उठा तरी माणसाचं बघून आळ्या पिळ्या तर काय चाटीतो त्याला?
मग काय अशी सोयरी कुठं पाहिली?
नाही नाही, पुढे का पाहिजे गबाल्याच्या नादानी गेलो तो काय मरतो त्याला.
दहा वाजता उठाते.
दहा वाजता उठा माणसाचं बघून आळ्या पिळ्या काट्याचा घराने येण्यात रोडच्या शेजारी घर.
अरे मग बरोबर आहे.
काय चाटी तर त्याला म्हातारीने एक दिवस मला मोका दांडाळलं.
मग राजावर आला
सकाळी सकाळी म्हातारीने दांडाळली म्हणजे तुला काय समजून सांगायला पाहिजे बायको, बरोबर केलाय.
बरोबर आहे. मग
माझ्या अशी तळपायच्या मस्त काला गेली काय सांगू.
मस्त मस्तक इकडे आहे का?
रागाच्या तडाख्यात हात गेलाय बाबा, याला आवाज दे ना. रागाच्या तडाख्यात बाबा हात गेला इकडे साईडला काय.
हा मस्तक इकडे असतोय.
हा रागाच्या दांडाळलं वागणूक आहे का?
म्हातारीला दादावलं म्हणजे असं कुठं तुझ्या बायकोची वागणूक. मग
म्हणलं पायात जाऊन पायात जाऊ, पुढच्या पुढे दिमाग कामाचा नाही, बरोबर का नाही?
बरोबर आहे. मग वा दुसरी ही नाही तर दुसरी.
सर साला म्हणतो पगडी पचास, ही नाही तर दुसरी.
इथं पोरा अशी शिकलेली मरणाची पडल्यात.
हा
तुझ्याची सोनी इंजिनियर वाली बकऱ्यावळी त्या कोटवशी वळी त्या ते बी बायका भेटी.
नाही नाही पण बोलायचं रागाच्या ह्याच्यात बोललो त्याला काय काय हे करतो.
मग काय केलं काय?
अशी बायको दांडाळी सागर तुला सांगतो, गेली ना निघून,
बायको निघून गेली.
निघून गेली.
बरं संतोष गेली तर गेली, कोणा माग गेली?
हा हा नाही नाही कोणा ना सडकाचा नंबर आहे.
नाही नाही पण ती गेली पुढं.
अरे मायरा गेली बाबा.
मग असा बोबाला बाहेर गेली.
आठ दिवस झालं भजी पाव दिवस काढतो काय चालतो मोरदे.
हा अरे कळतंय की राव एवढं पोट,
इथं इथं सप्ताह होता तिथेही जेवलो मग मोकार.
अरे पोटावरून तुझ्या कळतंय की.
दोन दिवस उपाशी होतो, इथं जेवलो काय सांगतो.
मग काय केलं?
अरे बाबा चार दोन माणसं गेलो गावात, अशी तरुण मंडळीकडे गेलो, म्हटलं चला मग माझ्यासोबत.
हा हा म्हणजे गावात गेला चार दोन हा टाकलं बुवा, येत आहे का कोणी?
मी मी मग बोलत रे, हा मी मग बोल आधार पाहिजे ना.
हा आधार पाणी
मग ते म्हणतात मी वागणूक तर नाही कोण येतो.
कोण येतो?
हा आता मला सवय लागली बाहेर हिंडायची.
आयला मग चार चार पाच पाच महिने बाहेर राहत.
हा म्हणजे तुम्ही वागणूक, हा म्हणजे तुम्ही वागणूक जड नाही कोण येतो.
हा मग काय करायचं?
गावात दोन वायरमेन काढलं, म्हणलं तुम्ही तरी चला खाकी कपडे खाकी कपडे घालून तेवढं इम्प्रेशन.
वायर मेन. हा हा तेवढं तरी वाजा पडत सास.
ते म्हणले दोन वर्ष झालं आम्हाला वरचं भेटलं खालचं भेटलं
मला बोलून देणार ना तुझी आई काय?
नाही. नाही आज तू आलाय बाळा,
नाही नाही मग गावातच दोन चार ते वायर मेल हाताशी धरलं.
पण खाकी वाजान पड पोलीस घेऊन आलाय, पोलीस घेऊन आलाय.
काकी कपडेवाला म्हणजे सासूरवाडीला वाजान पडलं. त्यांनी काय वाटत पोलीस घेऊन आलाय. हा
पण ते म्हणलं वरचं दोन वर्ष झालं वरचं भेटलं खालचं भेटलंच नाही.
वाच
आई आला मी मग बोलल रे, आधार पाहिजे म्हणलं कोण नाही येत ना, आपला संसार आपण नीट यायला पाहिजे.
हा हा शेती तिकडं माईक वाल्या तो देऊ नका भाऊ. कसे कसा वायरीचा प्रॉब्लेम आहे, कचरा बिचरा होत.
हा बापाने त्या वायरीत मग कचरा गोतावला होता.
हा मग आधाराला ते
हा आधार म्हणलं काय तुला घेऊन जाणार होतो, पण काल तू तू त्याच्या हस्त्या घेऊन गेला नाशाकला गेलता, उमरावरून पडलं ना ते म्हातारा
कोणतरी पाहिजे आधाराला. हा नाशिकला गेलो. हा गेलो म्हातारा ना लय वाईट झालं. सकाळी बकऱ्या मी म्हाताऱ्याला सांगत होतो पाला नाही जाऊ नको, पण म्हातारा काय ऐकत नाही.
पाल आणायला जाऊ नको. आई
गेलं उंबराव चढलं पाला आणला तेवढा तर तो पाडला वरून.
गेलं मग हस्ते घेऊन गेलता नाही का?
नाशिकला.
आता बरं आहे का?
हा तो नाशिकला हत्या घेऊन गेलो ना, आता बारा का?
तू बरं आहे का?
मग तो बोबाला तोच वाणी काय
ना मला बोलू दे ना.
नाही नाही, मी माझ्या टेन्शन मध्ये मला बोलू दे ना.
हा बरोबर आहे, तोय नवरा बायकोचं वाढ.
मग मी मग बोल रे, आधार पाय काय तरी म्हणलं कोण नाही येत ना, आपला संसार आपणच नीट केला पाहिजे.
बोल तू बोल. आधार पाहिजे सात. हा बरोबर आहे, नवरा बायको मै गाडीची दोन चाक, एक चाक रिया गाड तर दुसरं कवर दम काढणार.
दोन चाके दुसऱ्याने गवर दम काढा, त्याची मन आहे बाबा, त्याची बैलजोडी चांगली, त्याची शेती चांगली, त्याची बायको चांगली, त्याचा संसार चांगला.
बरोबर आहे. मग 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 बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? एकट्याने गवर देऊन काढावा. म्हणलं आधार काय तरी पाहिजे, आखी क्वार्टर घेऊन गेलो.
आधार
मग आता करतो काय त्याला?
याला आधार.
मग त्याला विचार बरं, आधार केवढा मोठा भेटतो.
हा देशीची क्वार्टर खिशात टाकले गेला सासूरवाडीला.
आखी सासूरवाडीला गेलो, घरामाग कची झाली कचीच.
अरे संतोष पाणी बी नाही मागायचं.
अरे पाणी मागत होतो बाबा, तो पाहुणा पिऊन आलाय.
हायला तू खरं बर का, डोकं असावं तर तुझ्यासारखं असावं.
मग मग अकरा बाराचं ऊन तापलेलं, माय वा माय वा नाही गेल्या हरवून.
मारण्याचं ऊन तापल्या पुढं वाट आहे हरवल्या.
दोन दिवस झालं बिना वाहनाचाच फिरतोय.
आणि हे असेल बायकोचं टेन्शन आहे तुला.
आणि तसं अकरा बाराचं ऊन तापलेलं, मी व सासूचा वाटा काढायचा, सासू तिकडून पाणी टाकायला.
तेवढ्या घरा माग कोरीच ओढली तळपायाच्या आग मग सांगितलं डायरेक्ट सासूचा वाटा चढला.
हा कोरीच वडलेली, सासूचा वाटा काढायचा, सासू पाणी टाकायला आली.
तेवढ्या सासू पाणी टाकायला मग
म्हणली बया पाहुणा तर मोकार पिऊन आलाय.
सासू
सासू अरे म्हणलं पेलं तर पेलं, तुझ्या बापाची पेलंय का?
सासूला तो आता मी मुस्काट फोडू का?
मग अरे मग लोकांच एवढं ह्या झालेलं.
हा बरोबर, आठ दिवस झालं बायको माहेर गेले.
बायको माहेर गेली.
पेलतो पेलो का तुझ्या बापाची पेलो सासूला
हा मग सासूला म्हणलं आठ दिवस झालं पाहिजे, पाव दिवस काढतोय.
मग
सासू मध्ये तुमचं असं दारू पिऊन इकडे तिकडे पडता म्हणून काठी मध्ये नांदायचं नाही. अरे म्हणलं कर चाला मग तो पगडी पचास, ही नाही तर दुसरी, ती नाही नांदत ना मग तू चाल.
बरोबर आहे त्याच. वा ही नाही तर दुसरी. हा सासूला बायको आणाय गेलता का सासू आणाय गेलता?
नाही मग बाकरी थापटायला काय म्हणले तिला?
झाड झाला तुला मला काहीतरी चांगलं झाडाचं बोंब होतोय.
नाही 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 मा झालं हे रडगाणं.
हा
आमच्या गावची गाव बाबा ते साखर दारू पिऊन गटात पडतोय, ते तुला दिसत नाही का?
हा म्हणजे आपलं गाव मला नाव ठेवायला लागलं.
नाव ठेवायला लागलंय मालकरी करा नाक खानदान
माळकरी घराणं होतं या पोरात दारू प्यायला लागला आणि यस्ता हरी गेला.
यसनारी गेला.
अरे बाबा संतोष, मी यस्ता हरी का गेलो तुला दोन वाक्यात सांगतो आहे.
हा का गेला सांग बाळा सांग.
अरे जिससे दिल लगाया था वो दिल्ली चल गई, जिससे दिल लगाया था वो दिल्ली चल गई, इसलिए मेरे दिल की तसल्ली चल गई.
शाबास. हा
संतोष, मैंने सोचा था मैंने सोचा था ये बिजली की करंट से मर जाऊं, लेकिन हाथ लगाने से पहले वो भी चली गई.
हा हा मर जाऊ.
म्हणून संतोष म्हणतोय, अरे जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला, जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला.
हा. शाबास शाबास.
म्हणून म्हणतोय संतोष, अरे असे जीवन असेल तर मेलेलं बरं, पण मरणाची भीती वाटते म्हणून मोकार पेलेलं बरं.
हा. मेलेले बरे.
बरोबर आहे का नाही? म्हणून संतोष म्हणतोय, अरे पिऊन पिऊन दे झाला माझा खराब, पिऊन पिऊन दे झाला माझा खराब, माझ्यामध्ये आहे शराब, अत्तर गुलाल बुकायांनी ताटी माझी सजवा.
हा. खराब. हा. सजवणार.
मात्र संतोष उधळाची पूर्ण मात्र तेवढी दारू भिजून उधळा.
हा.
खरंय का? म्हणून म्हणतोय संतोष,
हा.
अरे दारू वाईट आहे, त्यामध्ये नवसागरात तारखा आहे, बनवणारा दूर आहे आणि पिणारा मूर्ख आहे.
दारू वाईट आहे, त्यामध्ये नवसाचा तारखा. हा हा.
म्हणून म्हणतो समाजावर माय बापो दारू बसून सावधान मर का. आणि खास करून माझ्या मित्रमंडळीनं दारू बसून सावधान, आयुष्यभर रांड कराय.
शाबास. चांगलं बोलतोय म्हणलं.
आयला तुला काय खरं वाटलं का?
मग रे
अरे बाबा येता आता एक बेवडं बाटा गटारात पडलं होतं तिथं टिंब्यामध्ये,
जगात पडलं होतं इंडियात. हा
पण सगळी लोक त्या बेवड्या कपावर हसत होती, पण एकटा बाजार हसला नाही, मी हसलोच नाही.
हा. तू हसला नाही, सगळी लोक हसली, मग तू हसला नाही.
हा हा अजिबात नाही, कारण तो बेवडा मीच होतो.
सागर याचं कारण रे. शाबास.
काय नाही? अरे तुलाही खरं वाटलं का?
बर
अरे बाबा रात्री सपाट पडलं मला सांगायचं कोणाला, तू माझा जीवा भावाचा मित्र, काय करत का चालेल काय झालं?
मग मला सांग जेवलं. हा नाही नाही I P L तिकडे चालीन दादा मा हातात.
बरं काय नाही बाबा, बोलवायचं कारण म्हणजे कसं, आपली झाली थोडीशी टिंगल.
हा. कसं टिंगल
बाबा दोन दिवसाला आपली गावची यात्रा, त्या गावामध्ये छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
गावची यात्रा कार्यक्रम आणला पाहिजे.
आपल्या दोघा माणसाचं काम आहे, आपल्या पैशावाला माणूस आवाज देऊन घ्या.
काम नाही बाबा, पैशावाला माणूस. हो विठ्ठल सिंगाडे.
अरे राम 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 राम, कसं काय?
राम राम अध्यक्ष, तुमच्या आशीर्वादानं आमच्या हातात झाले बाबा.
अरे अरे जोडीदार, अरे त्याची म्हणे संसार असावा नेटका, कुठेही नसावा फटका, त्याला हरिनामाचा चुटका.
हा हा बरोबर आहे. वा वा क्या बात.
वा बियार आणि खा.
अरे जोडीदार, अरे या संसाराला जर हरिनामाचा चुटका असेल तर तो सुखाचा आनंदमय होतो.
हा. अगदी बरोबर आहे. वा.
या चालू कार्यक्रमासाठी
त्या संसाराला गोडी येते, आनंद वाटतो.
वा.
कॉमेडी मास्टर सागरभाऊ मराठे यांच्यासाठी काशीनाथ लांगे मिस्टरी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आल्याबद्दल वाघेश्वर कला नाट्य मंडळ त्यांचे अत्यंत धन्यवाद.
अगदी बरोबर आहे.
अरे जोडीदार, अरे ह्या जमान्याला लागलाय स्पीड, बरोबर आहे का नाही?
हा. बरोबर आहे.
अरे पंधरा वर्षाचा जमाना होता, माणुसकीचा जमाना होता, माणूस माणसाला विचारत होत.
अगदी बरोबर आहे. अहो काय आता कोरोनाच्या काळ आठवते अध्यक्ष
आठवती. अरे आजकाल कोण कुणाला विचारत नाही.
विचारत नाही.
मोबाईल आला, कॅम्प्युटर आला, स्पीड वाढले.
बरोबर आहे.
या स्पीडच्या जमान्यात काय करेल कोण सांगता येत नाही.
बरोबर आहे.
जोडीदार, जसा स्पीडचा जमाना आला तर या सरकारी स्कीमा पण वाढत गेल्या.
हा. हा. बरोबर आहे.
अरे गावाने मागच्या वर्षी स्कीम राबवली आपल्या गावामध्ये, झाडे लावा आणि झाडे जगवा.
आपल्या गावाने मग अगदी बरोबर.
अरे अख्ख्या गावाने झाडे लावली.
मग
अरे गावाच्या नावाने म्हटलं मी पाच पन्नास झाडे लावायची,
आयला तुम्ही बी गावाच्या नादानं झाडं लावली.
मग काय पाच पन्नास झाडं लावली जोडीदार.
मग पाच पन्नास झाडं लावली.
काय सांगायचं जोडीदार, अरे बाग असा बगीचा फुलला, मस्तपैकी बोंड बिंड आलती.
हा. बोंड बीट आली.
कसं काय पोलिसांना कळलं काय माहिती.
हा तुझ्या आईला.
अरे म्हटलं पोलीस बाबा घरी यायला आली, म्हटलं काहीतरी सत्कार असेल आपला जोडीदार,
हा हा. म्हणजे गावाने झाडं लावली त्याबद्दल आपला सत्कार असा.
त्याबद्दल आपला काहीतरी सत्कार असेल, कारण मी पाच पन्नास झाडं लावली होती.
हा हा.
कुणी टीप दिली काय माहिती.
हा.
त्या तेवढ्यात मला पोलिसांनी चौकीला नेलं, पिंजऱ्यामध्ये घातलं, येरवडा.
पिंजऱ्यामध्ये घातलं. डायरेक्ट येरवडा.
अरे म्हटलं काहीतरी सत्काराचा कार्यक्रम असेल.
हा, सत्काराचा कार्यक्रम असेल.
अरे
एवढा आपल्याला पुण्याला चालवलं म्हणजे सत्काराचा कार्यक्रम असेल.
पुण्याला चालवलं, मोकार निपसून हाणलं.
हा हा.
काय सांगायचं जोडीदार,
अरे विठ्ठला, तुझ्या तोंडावर कळतंय की एवढा सुटला, एवढा मारलाय तुला.
काय दुखाच्या खपला काढतो, काल सुटून आलो, काय सांगतोय.
अरे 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 कोणी विठ्ठला, मला असं विचारायचं काय रे भाऊ, तू नेमकं झाड कशाशी लावले?
हा गांजाची.
का गांजाची? अरे तिकडं दोन महिना तिकडं साडा लागत होता
काय म्हणला हा? झाड कशाची लावली?
गांजाची.
हा तो मेला का नाही तिकडच तो कार्यक्रम तिकडेच लागायला लागत होता.
अरे जाऊ बाबा, टिंगल केल्याशिवाय शिंगल पाहता येत नाही, बरोबर आहे का?
बरं विठ्ठल, बोलवायचं कार्य म्हणजे कसं आहे, दोन दिवसाला आपली गावची यात्रा, बरोबर आहे. आपलं दोघा चौघांचं काम नाही, त्याची मन आहे तीन तिकड आणि काम आपला चौथा माणूस पैशावाला माणूस, गेल्या वर्षाचा असा पैसा त्या जात आहे, त्या माणसाला आवाज देऊन द्या.
काम गबाले गबाले मामा, हो गबाले मामा.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, तू कार्यक्रमात आलाय का सतरा झेंडा आलाय?
हॅलो.
अरे भाऊ, गेल्या वर्षाचा आका पैसा तुझा ते जात.
काय झालं माहितीये का?
आपण पाच कमिटी जत्रेचे नेमलेले होते.
मग बोलावण्याचं कारण
गेल्या वर्षाचा आका हिशोब आपल्या जत्रा मग आपल्या का हिशोब मागं तर काय करायचं गावानं मागे?
हिशोब द्यायचा नाही, वय हरवलं सांगायचं.
वय हरवलं तुझ्या बापानं केलंय काय?
बोलावण्याचं कारण
बोलावण्याचं कारण काय नाही, त्या गौऱ्याचा दुसऱ्या दिवशी आईचं जावळ.
माझ्या आईचं जावं आहे पत्रिका.
अरे बाबा तसं नाही, दोन दिवसाला आपली गावची यात्रा, एका गावात छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे, आणला पाहिजे का नाही?
दोन दिवसाआधी गावची यात्रा, छोटा मोठा कार्यक्रम आणायचा, आणला पाहिजे.
हे बघ आपण जमलो चौघ, तिच्यात आपल्या पैशावाला माणूस.
चौघ जण पैशाचा तोटा नाही, नुसता गावतो आणि पैसा गाड्या त्या बुम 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 बुम
हा
पैशाला तोटा नाही.
नाही नाही, आमच्या गावाला माहिती
हा मोकार पैसा भाऊ.
भाऊ गाढव आहे का घरी? गाढव
गाडा नाही भाऊ,
हा साडेसातशे त्या येईल चिल्लर वाला चिल्लर पैशाला तोटा नाही.
पैशावाला माणूस आहे गावात.
अख्ख्या जुन्नर तालुक्यात येताना पैसा एका पकड्या देतोय.
हा जुन्नर तालुका सोडा इठ्ठल साहेब, आज चाळीस गावामध्ये दारात आहे गावाला साहेबांचा.
हा
अहो त्या पंचवीस गाड्या बोलवल्या त्यांच्या स्वतःच्या, आणि पंचवीस हजार त्या पिकअप गाड्यांसाठी.
बोलेरो बोलेरो पिक सागर, तुला खोटं नाही सांगत, दीड हजार बायली त्या चिल्लर मोजाय चिल्लर माझा जर याचा
हा काय अहो पैसा तेवढे तुमच्याकडं.
सकाळी सकाळी जर मी उठलो, आंघोळीला जायचं ते ठरलं तर मी अमेरिकेला जातो.
हा हा बाबा
अमेरिकेला पैशाला तोटा नाही, गाड्याने त्या बुम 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 कसं एकनाथ दादा झोपलाय,
आम्ही विठ्ठल पैशावाला माणूस आहे बर का,
पैशाला तोटा नाही.
पैशाला पोटा नाही गावतावाली पाहिजे
अरे मी आंघोळीला अमेरिकेमध्ये जातो,
जात असत. हा
देव देवपूजा करण्यासाठी भारतात येतो,
मग देवपूजा करायची ठरली तर परत वाटतात
भारतात येतो, नाट्याला म्हणलं तर चीनला जातो.
जिल्हा.
हा पैशाला तोटा नाही, गाड्याने त्या बुम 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 दत्ता भाऊजी आपली पहिलीच गाठ झाली नाही.
चायला. नाही नाही असली बरं का.
हा
ए इठ्ठल, आता मी त्याच्या घराच्या शेजारी राहतोय, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. एवढी जागा जमीन आहे त्याचा एवढं करतोय गावासाठी, पैशावाला माणूस आहे बर का.
लय लय आप मोकार पैसा पैशाला मोठा नाही सागर, खोटं सांगत नाही.
हा,
संडासला जायचं म्हणलं ना मी हेलिकॉप्टर जातो, हेलिकॉप्टर. पैशाला मोठा नाही, गाड्याने त्या बुम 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 बुम.
अरे आमच्या गावाला माहिती की.
हा
हा, पण येताना कसं काय येतो रे?
पाय पाय येतो.
पाय पाय.
ए, इकडे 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 इकडे.
अरे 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 अरे, काय झालं इथं शिंगाडी इकडे या.
जाऊ दे म्हणजे सागर, गावच्या यात्रा म्हणजे नियोजन करायला लागेल.
अरे बाबा, चार वर्ष झाले आपल्या भागातल्या यात्रा बंद होत्या, बरोबर आहे का नाही?
हा झाले नाही. हा
याचा तरुण पोराने आपला कार्यक्रम हाताशी धरलाय, याचा गावची यात्रा झाल्या पाहिजे.
हाताशी धरलेलं आहे, चांगली पद्धतीने केली पाहिजे.
त्यासाठी आपली यात्रा कमिटी बोलावली.
बरोबर आहे.
त्याची म्हण आहे चारची गड आणि काम तिच्या चौथा मित्र पाचवा.
कामी घाट चौथा पाचवा मित्र आपल्या जीवा भावाचे मित्र संगीत रत्न तुळशीराम कावळे दिघीकर यांना आवाज देऊन घेऊन पुढील कार्यक्रम करू.
हा
अहो विनोद सम्राट संगीत रत्न तुळशीराम कावळे दिघीकर.
पाटाच्या पाऱ्यात घर घर वाऱ्यात बायको झुलती मटानी, घर घर वाऱ्यात पाटाच्या पाऱ्यात बायको झुलती मटानी, झुलती मटानी अंगात शिरली भवानी, झुलती मटानी अंगात शिरली भवानी.
ए बाबा
त्याचं काय झालं माहितीये का? तुळशीरामचं तुळशीराम महाराजांचं घराणं आहे परमात्मी माळकरी घराणं आहे.
परमार्थी आणि काय भूतानी झपाटले
नाही नालाय का बारीक पोर आहे ती काहीतरी लावित असती.
लावित असत.
हा
तू सर माग, मी आवाज येतो.
त्याचं आडनाव काय आहे रे?
कावळे
कावळेकर टाळलंय का?
गळट आले, गळट राय आणलंय पण चिमणे घरी ठेवले.
तू माग माग सर, मी आवाज येतो.
आधी आवाज
ओ कावळे.
ए उडाला उडाला उडाला.
काय चालेल?
सागर, अरे बाबा कशा करता तुम्ही झोंबला?
अच्छा
काय नाही त्याचं काय झालंय? बाजार रुपये बाजार रुपये मारून लांब आहे. आपल्याला मिटिंग घ्यायचे मग
कसली?
का तुम्ही एवढे लांबून आला, तुमचा छोटासा सत्कार.
जाऊ दे.
मुर्दे कसं तुझं आहे नाव कावळे, तू नाही कावळे आणि दिसत.
असं ना.
अरे का होय का काय? सर माग सर. मामा, त्यांच्या पोरा स्वराचं नाव मानव देऊ नका.
काय आता बोलायचंय बरं सागर, कसं काय चाललंय बाबा तुझं?
काय नाही, तुमच्या आशीर्वाद.
घरदार, शेतीबाडी, बैलजोडी.
घरदार आती आनंद, आती आनंदात. मग काय ते आनंदात.
सागर, म्हातारा शाळेत जाते काय रे?
हा.
नाही नाही म्हातारा शाळेत जात होतो, ते आता दीड महिना झाला त्याची.
घरदार आती आनंद.
अरे सागर, तसं म्हणायचं म्हणजे असं, आता हे बघ, तुझं घर रोडच्या अलीकडं, बरोबर की नाही?
तुला काय? हा. मग मग नोट्या पडी.
आणि शाळा रोडच्या पलीकडं, तुझे बारीक बारीक लेकर, बरोबर की नाही?
हा हा हा. मग
मग त्या लेकराला घेऊन कोण जात?
मग असं कधी बुवा म्हणणार?
मग तुला बोललंस तर का दम आहे का?
आपण माणसाला काय वाटणार आहे?
अय विकास इकडे बाबा, तुझं कसं काय चाललं बाबा?
अति आनंदात.